आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत चटपटीत असं भेंडी फ्राय. पॅनमध्ये आपण तीन ते चार चमचे तेल टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि भरपूर आलं लसूण घ्यायचं आहे. आलं लसूण मी इथे टेचून घेतलेला आहे, तुम्ही ते पेस्ट पण टाकू शकता. ह्याचा कलर चेंज होस तोपर्यंत आपल्याला हे तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे उभी चिरलेली पातळ अशी भेंडी टाकणार आहोत. तुम्ही भेंडी जेवढी पातळ चिरणार तेवढी ती लवकर शिजते. ही आपल्याला तेलात चांगली हलवून घ्यायची आहे. आता आपण इथे टाकलेला आहे कोप कोकम अगळ. तुम्ही ते कोकम नसेल तर इथे लिंबू पण टाकू शकता. आता इथे मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, सब्जी मसाला, धने जिरं पावडर, हळद आणि मीठ. चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता इथे मी टाकलेली आहे चवीनुसार साखर. एक पाच मिनटं आता आपण ह्याची वाफ घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता भेंडी आता चांगली शिजलेली आहे. अशा प्रकारे आपली ही चटपटीत भेंडी तयार आहे.